नमस्कार शेतकरी बंधूंनो, राम राम. मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय कृषी सल्ला युट्यूब चॅनल. आणि शेतकरी मित्रांनो, जसं की पाठीमागं तुम्ही पाहिलं, या ठिकाणी मी इंदापूरमधील सुरवड ठिकाणी आलो होतो, जिथे तुम्ही पाहिलं पैलवान रोहित शिंदे यांचा मुक्त म्हशींचा गोठा. अतिशय चांगलं मॅनेजमेंट, चांगलं व्यवस्थापन. आणि आज मी आलेलो आहे या गोठ्यामध्येच पुन्हा एकदा आपल्याला माहिती देण्यासाठी, कारण इथे स्पेशल असा एक इव्हेंट आपल्यासाठी अरेंज केलेला आहे. तो इव्हेंट काय आहे ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे उत्तम दर्जाचा म्हशीचा दूध व्यवसायाचा गोठा कसा मॅनेज केला पाहिजे, काय चारा दिला पाहिजे, म्हशींचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी आपले मित्र पैलवान रोहित शिंदे यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी खास एक ट्रेनिंग उप-, उपलब्ध केलेलं आहे. मार्गदर्शन देणार आहेत. ते कसं असणार आहे यांनाच विचारूया.
नमस्कार.
नमस्ते पैलवान, काय नियोजन केलंय आपण की या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आपल्याकडून मार्गदर्शन उपलब्ध असणार आहे?
अं, काय झालंय, सुमित पन्नू डेअरी फार्म आणि शिंदे डेअरी फार्म महाराष्ट्रातल्या लोकांना जर नवीन कोणाला अं, म्हशीचा बिझनेस चालू करायचा असेल, काही लोकांना त्यातलं नॉलेज नाही, तर म्हशी सांभाळणं, त्याचं न- नियोजन, चारा, म्हशी निवड, त्याचं संगोपन, लेबरचं नियोजन इथपर्यंत आपण सगळं फ्री कॉस्ट.
अगदी सोने पे सुहागा किंवा आपण दुधात साखर म्हणूयात. एकतर सगळी माहिती देत आहे आणि वरनं शेवटी शब्द सांगितला फ्री ऑफ कॉस्ट, कुठलाही पैसा न घेता या ठिकाणी शेतकऱ्यांना नियोजन, अ, कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहेत.
काही शेतकऱ्यांचा याच्यामध्ये गैरसमज होऊ शकतो की सुमित पन्नू डेअरी फार्म आणि शिंदे डेअरी फार्म या दोघांनी कोलॅबरेशननी एक free of cost training centre आपण चालू करू. शेतकऱ्यांचा गैरसमज असा होऊ शकतो की आपण यांच्या ट्रेनिंग सेंटरवरती गेल्यानंतर हे कंपल्शन करतील की सुमित बायकोंडाचा म्हशी खरेदी केल्या पाहिजेत. पॉइंट आहे, हे बोललं पाहिजे, कारण असं आपल्याकडे कंपल्शन नाही की तुम्ही इथं ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्ही आपल्याकडेच किंवा सुमित भाईकडेच म्हशी खरेदी केलं पाहिजे, असं कंपल्शन नाही.
बरोबर आहे. ओके, अच्छा, अगदी छान गोष्ट एक्सप्लेन केली.
म्हशी म्हशी तुमच्या बजेटनुसार महाराष्ट्रात घ्या, गुजरातमध्ये घ्या, राजस्थानमध्ये घ्या, हरियाणात घ्या, पुन्हा कुणाकडेही घ्या, फक्त एक अं, मदतीचा हात म्हणून सुमित पन्नू आणि अं, आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हशीचं संगोपन, निवड हे फक्त सांगणार आहोत.
जिथे आवडेल तिथून घ्या, हे सांगणार आहात. अगदी छान आहे आणि पहिल्यांदाच क्लिअर केलं साहेबांनी की कुठल्याही प्रकारची सक्ती नसणार आहे. अ, सुमित जी, आप मुझे बताइए कि जो भी बिजनेस होता है, जिसकी जानकारी अनुभव जिसको होता है, वो एक्सप्लेन करता है, शेयर करता है, और कभी-कभी ज्ञान का भी पैसा लिया जाता है.
हर एक चीज में हमें आया हुआ एक्सपीरियंस दूसरों को बेचते हैं और उसका पैसा लेते हैं. आप तो फ्री में दे रहे हो, इतने सालों से कर रहे हो, तो क्या नियोजन है आपका, क्या प्लान है कि आप क्या क्या इनको सहायता करने वाले हैं?
सबसे पहली बात तो सर, आज अपने पूरे वर्ल्ड में नॉलेज का ही पैसा,
राइट,
लेकिन ये जो काम है ना, ऐसे बहुत से शेतकरी है आपके इधर और भी ट्रेनिंग सेंटर चालू हैं जो दस दस हज़ार रुपये ट्रेनिंग के लेते हैं, भाई दो तीन दिन का ट्रेनिंग देंगे आपको, गोटा कैसे पूरा नियोजन कैसे करना है। पहले नहीं कर सकते थे, लेकिन आज इस लेवल पे आ गए भाई हमारे हमारी मदद से कोई भी भाई किसी का भी अगर फायदा होता है तो वो पैसे से ज़्यादा है।
बराबर, सही.
और रही बात नॉलेज, काम कोई भी हो नॉलेज के बगैर अधूरा। इधर ट्रेनिंग ली तो ये नहीं है कि भाई <clears throat> मेरे पास ही भैंस लेनी है, ऐसा कोई सीन नहीं है।
खूपच चांगली या ठिकाणी माहिती आहे, कारण कुठला व्यवसाय सुरू करायचा असला ना मित्रांनो, पैसा काय आपण कर्ज काढून पण उभा करू शकतो आणि कुणाचाही पैसा मोफतचा फुकटचा नसतो, परंतु तो पैसा योग्य ठिकाणी लागतोय का आणि योग्य ठिकाणी लागल्यावर त्याचं योग्य नियोजन होतंय का. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या आपल्या सगळ्या जगामध्ये ना वाईट गोष्टी लय लवकर दिल्या जातात आणि वाईट गोष्टींना जशी आपण म्हणतो ना, दारू कोणाला प्यायला शिकवायची गरज पडत नाही, ते ऑटोमॅटिक पिली जाते, पण दूध प्यायला शिकवावं लागतं, जबरदस्ती करावी लागते. तसं हे ट्रेनिंग सेंटर जे आहे ना, ते तुम्ही पंधरा वीस लाखाची इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी जर तुम्ही अटेंड केलं तर भविष्यामध्ये होणारे तुमचे तोटे आहेत ते नक्कीच भरून निघतील. या चांगल्या उपक्रमाला माझ्याकडून तर शुभेच्छा आहेतच, परंतु ज्यांना गरज आहे, ज्यांना माहितीची आवश्यकता, अशा कमेंट पण आपल्या चॅनलवरती भरपूर येतात की हरियाणातून म्हैस आणलेल्या शेतकऱ्यांचे आम्हाला नंबर द्या, हरियाणातून म्हैस आणलेल्या लोकांचा अनुभव आम्हाला सांगा. तर सगळ्यात सोपं इथं आता डायरेक्ट नंबर दिसतोय तुम्हाला, हरियाणातून म्हैस आणलेले शेतकरी माझ्या बरोबर आहेत आणि आज नाही ते मागील अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी म्हैस आणतात, व्यवसाय करतात. या ट्रेनिंग सेंटरला तुम्ही नक्कीच हजेरी लावा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, या ट्रेनिंग सेंटर मध्ये तुम्हाला म्हैस कशी घ्यायची हे पण लगेचच सांगितलं त्यांनी, कशा म्हशी निवडायचे हे सांगितलं जाईल, त्याचबरोबर त्याचं संगोपन कसं केलं जाईल हे सुद्धा सांगितलं जाणार आहे, दूध व्यवसायाचं नियोजन केलं जाईल, चारा व्यवसायाचं नियोजन सांगितलं जाईल. आणि हे सगळं सांगत असताना सुमित भाईंचा तर मदत आहेच, परंतु हे दोघं जण एकांना लहानपणापासून माहिती आहे, तर एक आधुनिकतेची कास धरलेले त्यांचे भाऊ आहेत जे I T engineer आहेत स्वतः, हे सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील, मदत करतील. अवश्य या ट्रेनिंग सेंटरला या. तत्पूर्वी काही प्रश्न आहेत माझे ते सुद्धा मी सुमित भाऊंना या ठिकाणी विचारतो. सुमित जी, आप मुझे बताइए कि जब किसान यहाँ पे ट्रेनिंग सेंटर को आएंगे उनको जानकारी तो मिलेगी, लेकिन उनका यहाँ पे आ, आपकी क्या क्या सब मतलब सपोर्ट रहेगा आपकी तरफ से?
फुल सपोर्ट रहेगा सर हर चीज़ को लेके।
रहने खाने का आपको पहले ही बोल दिया, आपको कोई किसी बात की दिक्कत नहीं भाई। आप कितनी भी दूर से आ रहे हो, आप महाराष्ट्र में, पैन महाराष्ट्र कहीं से हो।
तुम्ही मला सांगा की किती दिवसांचा हा ट्रेनिंग प्रोग्राम असणार आहे आपला?
ट्रेनिंग प्रोग्राम असं काही नाही की तुम्ही दहा दिवस राहा, पाच दिवस राहा, दोन दिवस राहा, असं काहीही कंपल्शन नाही.
अच्छा अच्छा
आता एखादा शेतकरी मित्र समजा लांबून आला, विदर्भातून आला, मराठवाड्यातून आला, तर तो कितीही दिवस राहू शकतो. आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, मेहमान भगवान रहता है.
बरोबर.
तसं आपल्याकडे एखादा पाहुणा आला तर तो आपण भगवान समजूनच आपण त्याची सेवा करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे राहण्या खाण्याचं काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जोपर्यंत तुमचं सॅटिस्फॅक्शन होत नाही की बाबा नाही आता मी पूर्णपणे मला संपूर्ण माहिती मिळालेली आहे तर मी गोठा बांधायला तयार आहे, तोपर्यंत तुम्ही इथं राहून घेऊ शकता.
हम्म. अगदी
आणि तुम्ही आपल्या ट्रेनिंग सेंटरचा टायमिंग पण ठरलेला आहे, सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत, दुपारी मशीनला रेस्ट असतो अकरा ते दोन, आणि तिथून पुढे दोन वाजल्यापासून. कारण शेतकरी मित्रांना आपल्याला प्रॅक्टिकली बघायला मिळलं पाहिजे की बाबा तिकडे मिल्क कॅपॅसिटी किती आहे, इथं तेवढंच निघतंय का, चारा संग चारा कसा दिला जातो, नंतर मशीनच्या दूध कसं काढलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये प्रॅक्टिकली दाखवणार आहोत.
दाखवायचं. आणि असं काय आहे का की स्पेसिफिक या डेट पासून या डेट पर्यंत असं काय नाही?
असं काही नाही.
अच्छा, आपल्या इच्छेनुसार कधी
तुम्ही
इच्छेनुसार वेळेनुसार कोणाला टायमिंग कसं फ्री भेटतंय त्यानुसार तुम्ही कधीही येऊ शकता.
फक्त शेतकरी मित्रांना एवढीच विनंती असेल,
यायच्या अगोदर फोन करा, मी ह्या तारखेला येतोय.
हम्म.
म्हणजे त्याच्या फोन केला म्हणजे आम्हाला पुढचं नियोजन करता येतं की बाबा आम्ही जर इथं नसेल तर तुम्हाला माहिती द्यायला पण माणूस पाहिजे.
बरोबर बरोबर.
दोघांपैकी एक जण आम्ही कंटिन्यू इथं अवेलेबल असेल, त्याचा काही विषय नाही,
काय झालंय माझं आता माझ्या मार्गदर्शनाखाली अजून गोटे तयार झालेले आहेत. अकलूजला झाले आहेत, बावडाला आहे, माळशिरसला आहे, मंगळवेढ्याला आहे, इकडं टाकळीला आहे. काय होतं काही वेळेस त्या गोट्यावर व्हिजिट द्यायची वेळ आली तर शेतकऱ्यांनी फोन केला पाहिजे की मी ह्या तारखेला येतोय, मला त्यानुसार कामाचं नियोजन करतो.
नियोजन करतात. आणि आपण दूध व्यवसायाबरोबरच त्यांना अजून काय काय देणार, म्हणजे बाय प्रोडक्ट मध्ये पण त्यांना काय माहिती देणार आहात?
बाय प्रोडक्ट मध्ये आता आम्ही तूप चालू केलेलं आहे विषय, आणि कालांतराने पनीर, लस्सी, बासुंदी, खवा ह्या गोष्टी चालू करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, गोट्याला ज्या काही गोष्टी लागतात मॅट पासून ते रस्सा, चारा सगळे इथं आपण अवेलेबल करून देऊ शकतो.
अच्छा, सगळ्या गोष्टी पण इथं विक्रीसाठी पण अवेलेबल असतील, त्या तुम्हाला योग्य वाटल्या तर तुम्ही त्या परचेस करू शकता.
हम्म. हा.
त्याचीही सक्ती नाहीच आहे. एवढ्या मोठ्या म्हशी घ्यायची सक्ती नाहीये तर
सक्ती नाही.
हम्म.
<laughs> मॅट आणि दोरी रस्त्यामध्ये काय
फक्त मी त्याच्यामध्ये एक गोष्ट नमूद करू शकतो की जसं आता माझ्या भावाने सांगितलं की रस्त्यापासून मॅट पासून चाऱ्यापर्यंत सगळं आपण इथं अवेलेबल करून देऊ. फक्त अवेलेबल करून जसं सक्ती नाहीये, पण मी एवढं निश्चित सांगू शकतो की महाराष्ट्रामधल्या रेटपेक्षा आपल्याकडे किंमत कमी असेल त्याची, चांगल्या दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचा आपल्याला जसं आपल्या गोट्यामध्ये जे आपण यूज करतोय त्याच गोष्टी आपण महाराष्ट्र शेतकऱ्यांना अवेलेबल करून देऊ शकतो.
कमी असेल. अगदी. हम्म. अगदी अगदी. शेतकरी मित्रांनो, म्हशी घेण्यासाठी उठायचं आणि डायरेक्ट हरियाणाला जायचं त्याच्याऐवजी इथे आपले पैलवान रोहित भैया शिंदे यांच्याकडे आलात, माहिती घेतली, तर त्यानंतर रोहित भैया तुम्हाला म्हणू शकतील, म्हणजे तुमची इच्छा असेल तर रोहित भैया तुम्हाला हरियाणाला घेऊन जाऊ शकतील, जिकडे सुमित भैया आहेतच, त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि तुम्हाला हव्या तिथून म्हशी तुम्ही घेऊ शकता आणि दूध व्यवसाय चांगल्या पद्धतीचा करू शकता.
हा.
अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आहे आणि या उपक्रमाला कृषी सल्लाकडून सगळ्यात लाख लाख शुभेच्छा.
अपने पास से सर ट्रेनिंग ले ट्रेनिंग हो गया जिसका भी, उसकी मर्जी है, अगर अपने पास भैंस खरीदता है। फिर बात आती है सर्विस और फैसिलिटी, आप हमारे पास से ही भैंस क्यों खरीदे? आज के टाइम सबसे बड़ी दिक्कत है गोटे में लेबर की।
बरोबर.
वो जब तक जो अपने पास से भैंस लाएगी उसका गोटा चाहे दस साल रनिंग करे करनी है उसको, चाहे पचास साल, उसकी लेबर की टेंशन नहीं, वो लाइफ लॉन्ग परमानेंट लेबर हम प्रोवाइड करवाएंगे।
अच्छा.
फिर रह गई भैंस को दिक्कत है या कुछ भी है, मैं खुद डॉक्टर हूँ, दिक्कत नहीं आने देते, लेबर ही ऐसा भेजेंगे जो दवाई की हर चीज़ की नॉलेज हो।
तर शेतकरी मित्रांनो, मग एवढं सगळं मिळत आहे तर हे जरी म्हणत असलं की हमसे भैंस ले या ना ले कोई प्रॉब्लेम नाही, लेकिन मी इथं म्हणू शकतो की नक्कीच एवढं सगळं नॉलेज देणाऱ्या एवढ्या सगळ्या अनुभवी माणसांकडनं आपण म्हशी खरेदी कराव्यात. जर तुम्ही सुमितभाई पन्नूंकडनं म्हशी खरेदी केल्या तर अशा पद्धतीचा चांगला तुमचा सुद्धा गोठा होऊ शकतो, दूध व्यवसाय तुम्हाला फायद्याचा होऊ शकतो. काय म्हणताय बरं?
आणि दुसरी गोष्ट, काय लोकांना वाटेल मला पैलवान ट्रेनिंग देत आहे, त्यात पैलवानचं काहीतरी असेल म्हशी खरेदी. पहिला मुद्दा सांगतो, तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या व्यापाऱ्याकडे कोण असेल, हरियाणात असेल, गुजरातमध्ये असेल, तिथं जाऊ शकता. फक्त म्हशी खरेदी करायला जाताना तुम्हाला जर नॉलेज नसेल तर एखादा तुमच्या भागातला नॉलेजवाला माणूस घेऊन जावा, अनुभवी माणूस घेऊन जावा.
अनुभवी माणूस
फक्त आमचा मुद्दा एकच आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली नाही पाहिजे.
झाली नाही. अगदी बरोबर. सगळ्यात महत्वाचा पैलवान आपले एकदम साधे सरळ आणि एकदम सरळ स्वभावाचे माणूस आहेत, यातनं त्यांचा खरंच फायदा नाही स्पष्ट दिसून येते. पण आपल्या महाराष्ट्रातील लोकांची काडीची फसवणूक नाही झाली पाहिजे. तर तुम्हाला कसं वाटतं ह्या ट्रेनिंग सेंटर बद्दल तेही कमेंटमध्ये सांगा. यात तुम्हाला नंबर पण भेटेल, पैलवानांचा नंबर असेल त्याच्यावर डायरेक्ट कॉल करा आणि जेव्हा यायचंय तेव्हा फोन करून तुम्ही येऊ शकता. तर हा व्हिडिओ पडला की लगेच फोन यायला चालू होतील, तर तुम्ही तयार आहेत त्या गोष्टीसाठी?
कधी चोवीस तास फोन येऊ द्या, अर्ध्या रात्री जरी म्हशी संदर्भात फोन आला तरी मी उचलत नाही.
अच्छा,
गोटा ये ट्रेनिंग सेंटर सर ये नहीं है कि अभी हमने स्टार्ट किया है और आगे रिजल्ट आएंगे।
हमने हमारे दोनों ने लगभग अभी तक पच्चीस से तीस गोटे रनिंग में हो चुके हैं। हर चीज़ की उनको सुविधा दी, उनका रिव्यू लेने के बाद फिर।
अच्छा, मैंने एक आपकी इंटरव्यू ली थी अ, हरियाणा में, वहां पे एक लातूर के कोई अ, अ, लोग आए थे, वो रिटायर्ड थे और उनका बेटा ये भैंस पालन करने वाला था. तब आपने और उन्होंने बताया था मुझे कि सुमित भाई हमारे यहाँ पे आए थे, गोटा कैसे बांधना है उन्होंने बताया था. तर शेतकरी मित्रांनो, यांनी पूर्वी सुद्धा गोटा कसा बांधायचा हे सांगितलंय, मॅनेजमेंट कसं करायचं सांगितलं. ये तो मैंने खुद वहां पे उनकी जुबानी सुना था, ये तो सच निकला.
चालू गोट्याचं काम चालू आहे. अं, पैलवान हरिदास माने म्हणून आहेत टाकळीचे. शंभर म्हशीचं गोट्याचं नियोजन आमच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
वा, छान छान. म्हणजे तुम्ही तर करताच आहे, परंतु दुसऱ्यांना सुद्धा मदत करता, हे सगळ्यात महत्वाचं. आजकाल अशी प्रवृत्ती ना लोकांमध्ये की आपल्याकडे दोन आले तर ते झाकून ठेवायचे, लपून ठेवायचे, दुसऱ्याला काहीच कळाले नाहीत पाहिजेत. परंतु कुठलीही गोष्ट मित्रांनो वाटल्यानं, जसं नॉलेज वाटल्यानं वाढतं, तसं हे पण ज्ञान आहे, हे वाटल्यानं नक्कीच वाढेल. आणि मी पहिलवानांना ज्यावेळेस सकाळी सकाळी आज भेटलो त्यावेळेस पहिलवान म्हणले होते, नॉलेज द्यायचं काय पैसे घ्यायचे. पण पहिलवान, नॉलेजचे लय लोक पैसे घेतात आणि त्याचे पैसे घेऊन लय लोक मोठे झालेले आहेत. पण तुम्ही एकमेव असे खरंच माणूस आहेत की ज्ञानाचे म्हणले पैसेच घ्यायला नको आपल्याला. इतकं चांगला, इतकं साधा सरळ माणूस. आणि म्हणून तुम्ही नक्की या, या गोट्याला व्हिजिट करा, या ट्रेनिंग सेंटरला व्हिजिट करा, नक्कीच तुमचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओला पाहण्यासाठी कृषी सल्ला युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. नमस्ते.